VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
एकोणीस एप्रिलला रामटेक लोकसभेची निवडणूक झाली.
शिवसेना नागपूर जिल्हा ग्रामीण उद्धव ठाकरे गटाचा नुकताच पक्ष मेळावा पार पडला.
दोन जूनला,
महाविकास आघाडीचे उमेदवार बबलू बर्वे यांच्या विजयानंतर काँग्रेस पक्षाकडून शिवसेना पक्षाला सन्मान मिळत नसल्याची खंत व्यक्त करीत शिवसेना नागपूर जिल्हा प्रमुख देवेंद्र गोडबोले यांनी काँग्रेस पक्षाच्या दुटप्पी धोरणावर कडाडून टीका केली.
तीन जूनला मतमोजणी झाली आणि या मतमोजणीमध्ये रामटेक लोकसभेमधून महाविकास आघाडीचे उमेदवार बबलूजी बर्वे प्रचंड बहुमताने निवडून आले. याबद्दल आपण त्यांचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत सुद्धा केलं पाहिजे.
शिवसेना नेते देवेंद्र गोडबोले काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना उद्देशून इशारा देत म्हणाले की आमच्यामुळेच तुमचा उमेदवार निवडून आलेला आहे हे काँग्रेस नेत्यांनी विसरू नये.
महाविकास आघाडीचे उमेदवार आणि हे शक्य झालं शिवसेनेमुळे, सुद्धा विसरता येणार नाही.
आम्ही लोकसभा दिली, उद्या तुम्ही विधानसभाही रामटेकची मागाल तर आम्ही ती देणार नाही आणि शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यावर कुठलाही अन्याय आम्ही होऊ देणार नाही.
आणि एक चांगलं वातावरण काँग्रेसपासून शिवसेने ही जागा हिसकावली. सुबोध मोहिते पहिल्यांदा खासदार झाले मोठे शिवसेनेचे आणि काँग्रेसपासून जागा हिसकवण्याचं काम शिवसेनेने केलं आणि आज शिवसेना
रामटेक विधानसभा शिवसेना उद्धव ठाकरे गट लढवणार आणि यासाठी मातोश्रीवर महाविकास आघाडीसोबत आम्ही वेळ पडली तर संघर्ष करू, असाही गोडबोले यांनी इशारा दिला.
आज आपण लोकसभेमधून काँग्रेसच्या उमेदवार हे विसरता येणार.
शिवसेनेचा बंडखोर उमेदवार रामटेक लोकसभेला उभा असता तर काँग्रेसच्या उमेदवाराचे काय झाले असते, असा टोला गोडबोले यांनी काँग्रेस नेत्यांनाही लगावला.
रामटेक लोकसभेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये शिवसैनिक शिवसेनेच्या कार्यकर्ते आहेत
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता महाविकास आघाडीमध्ये ठिणगी पडण्याचे चिन्ह दिसत आहेत.
आणि मग त्याच्यामुळे काँग्रेसचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार त्या ठिकाणी एवढी निवडून आलेले आहेत.
रामटेक विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसचे नेते राजेंद्र मुळक मागील दहा वर्षापासून रामटेकमध्ये तळ ठोकून बंड थोपटत आहेत.
परंतु आता वेळ अशी आहे, आपण आज अनेक निवडणुका झाल्या,
रामटेक विधानसभा शिवसेना उद्धव ठाकरे गटाने जर महाविकास आघाडीकडे सोडण्याची मागणी केली तर काँग्रेसचे उमेदवार राजेंद्र मुळक यांचे काय होणार याकडेही आता रामटेकच्या जनतेचे लक्ष लागले आहे.
रामटेक लोकसभेची सीट हे शिवसेनेला दिल्याने उद्धव साहेबांच्या पक्षाला दिल्याने प्रत्येक कार्यकर्त्याच्या परंतु आता महाविकास अनेक उमेदवार आपल्या पक्ष निर्मितीवर आले,
सातत्याने रामटेक विधानसभेमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराचा होत असलेल्या पराभवामुळे शिवसेना ठाकरे गट रामटेक विधानसभेवर आपला दावा सध्या तरी करणार हे मात्र निश्चित आहे.
आणि म्हणून काही करण्याकरता ही महाविकास आघाडी आली, याचा सुद्धा आपल्या पक्षाच्या शिवसैनिकांना मनामध्ये गुस्सा आहे, कारण एक दिवसापासून या भागात काँग्रेसने जागा केली आणि आज आपल्या पक्षाची निवडणूक झाली.
त्यामुळे काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटामध्ये संघर्षाचे चिन्ह भविष्यामध्ये दिसणार हेही तितकेच खरे म्हणावे लागेल.
परंतु छत्रपती शिवाजी महाराज एकोणीस एप्रिलला रामटेक लोकसभेची निवडणूक झाली. दोन जूनला, तीन जूनला मतमोजणी झाली आणि या मतमोजणीमध्ये रामटेक लोकसभेमधून महाविकास आघाडीचे उमेदवार बबलूजी बर्वे प्रचंड बहुमताने निवडून आले. याबद्दल आपण त्यांच्या एकदा टाळ्या वाजवून स्वागत सुद्धा केलं पाहिजे. महाविकास आघाडीचे उमेदवार आणि हे शक्य झालं शिवसेनेमुळे, हे सुद्धा विसरता येणार नाही. आणि एक चांगलं वातावरण काँग्रेसपासून शिवसेने ही जागा हिसकावली. सुबोध मोहिते पहिल्यांदा खासदार झाले ते मोठे शिवसेने आणि काँग्रेसपासून ही जागा हिसकवण्याचं काम शिवसेनेने केलं आणि आज शिवसेना त्यांच्यासोबत असल्यामुळे त्यांचा विजय झाला. आज आपण त्यांच्यासोबत होतो म्हणून काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी निवडून आला हे विसरता येणार. रामटेक लोकसभेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये शिवसैनिक आहेत, शिवसेनेच्या विचारांना चालणारे कार्यकर्ते आहेत आणि त्याच्यामुळे काँग्रेसचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. परंतु आता वेळ अशी आहे, आपण आजपर्यंत आपल्या अनेक निवडणुका झाल्या, रामटेक लोकसभेची सीट हे शिवसेनेला भेटावी, उद्धव साहेबांच्या पक्षाला भेटावी हे प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये इच्छा होती. परंतु आपलं नाव गेलं, पक्षाचं चिन्ह गेलं, अनेक संकट आपल्या पक्ष नेतृत्वावर आले हे आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून काही तडजोड करता आली, रामटेकची सीट ही महाविकास आघाडीला गेली, याचा सुद्धा आपल्या खऱ्या शिवसैनिकांना मनातून दुःख आहे. आपण एवढ्या दिवसापासून या भागात संघटना तयार केली आणि आज आपल्या हातून ही सीट गेली. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी तेवीस किल्ले तहामध्ये मुघलांना दिले होते, हा इतिहास आहे. आणि म्हणून जेव्हा संकट असताना काही गोष्टीचा तह करावा लागतो, या तहामध्ये आपण रामटेकची लोकसभा काँग्रेसला दिली हे सुद्धा आपल्याला तहच होता, परंतु आपण आया वेळेस दिली म्हणून काही नेहमी करिता दिली दिली आहे असं सुद्धा होणार नाही. रामटेक विधानसभेच्या बाबतीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असताना रामटेकची लोकसभा आणि रामटेकची विधानसभा काही झालं तरी मी सोडणार नाही, ही भूमिका हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी घेतली. आणि यावेळेस आता आपल्याला रामटेकच्या रामटेकमध्ये गल्लीतल्या गल्लीमध्ये बोलून चालणार नाही आणि लोकसभेमध्ये आपण शांत लोक राहिलो, शांत राहतो, कशाला मग महाविकास आघाडी आहे आणि भाजपची थोडीशी गिरवाशी आहे म्हणून आपण लोक शांत राहतो. परंतु लोक विधानसभेसाठी आपल्याला गल्लीपासून तर मुंबईपर्यंत संघर्ष करावा लागेल. या संघर्षात तुम्ही सोबत राहणार आहात का नाही राहणार हे विचारामध्ये राहणार का नाही सोबत, हा संघर्ष आपल्याला करावा लागेल. घरी बसून आपल्या पक्षाला तिकीट मिळणार नाही आणि मग आपल्या पक्षाला जर रामटेकची तिकीट पाहिजे असेल, विधानसभेची उमेदवारी पाहिजे असेल तर आपल्याला संघर्ष करावा लागेल, मातोश्रीवर जावं लागेल, मुंबईपर्यंत जावं लागेल, सेना भवनमध्ये जावं लागेल. या पद्धतीने संघर्षाची तयारी आपल्याला करावं लागेल. आणि जर या जिल्ह्यामध्ये आपल्याला एकही सीट भेटली नाही, लोकसभेची नाही भेटली, विधानसभेची नाही भेटली, मग आपण कंच केलं कंच केला का अरुण भाऊ लढावंच लागेल. सांगलीमध्ये इतिहास घडवला बंडोकरांनी, ते बी तयारी आपल्याला ठेवावं लागेल.
काँग्रेसने ज्या पद्धतीने उत्तर द्यायचं त्या पद्धतीने आपण तयार व्हावं लागेल. तुम्ही बंडखोरी करू शकता, आम्ही आमचा पक्ष बंडखोरी करू शकतोय. एक ताकद आपल्याला दाखवण्याची गरज. किती दिवस सहन करा? हो, लोकसभा दिली, मग विधानसभाही मागल. त्या दिवशी आमच्या रामटेकमध्ये आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम होता, मतदारांचा आभार आभार मानण्याचं काम सुरू होतं. मंचकावर सर्व पक्षाचे लोक होते, महाविकास आघाडीचे लोक होते. त्याच ठिकाणी त्याच ठिकाणी तुम्ही काँग्रेसच्या उमेदवाराचं नाव घोषणा करता, हे योग्य नाही, ही चुकीची पद्धत. लोकसभेमध्ये तुमच्या सर्व लोकांनी काम केलं. तरी आधी छाती ठोकपणे सांगतो, काँग्रेसच्या एक रुपयाला दबेदार आपला शिवसैनिक नाही, एक रुपयाला नाही आहे. काँग्रेसच्या चहाला दबेल नाही आहे, काँग्रेसच्या पाय घूट पाण्याने दबेलदार नाही हो. परंतु आपल्याला जी होती का ज्या उद्धव साहेबांची पक्ष हिसकवण्याचं काम केलं, ज्या उद्धव साहेबांचे चिन्ह हिसकवण्याचं काम केलं, त्यांना धडा शिकवण्याची जिद्द आपल्या मनामध्ये होते, म्हणून आपण महाविकास आघाडीचं काम केलं आणि भाजपला मातीमोल करण्याचं काम केलं. या जिल्ह्यामध्ये आर एस एसचे हेडक्वार्टर, येथून देशामध्ये विषाचं बी रोवण्याचं काम करतात. या ठिकाणी हेवीवेट मंत्री नितीन गडकरी, या ठिकाणी स्वतःला चाणक्य संबंध समजणारा देवेंद्र फडणवीस आणि या प्रदेश भारतीय भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे या रामटेक लोकसभेमध्ये राहतात राहतात ना, त्यांच्या घरात बसून आपण त्यांचा पराभव केला, केला का नाही केला? या अत्यंत महत्वाचा रामटेकचा पराभव अत्यंत त्यांच्यासाठी जिव्हारी लागलेला पराभव. म्हणतात प्रभू रामचंद्र आमच्या सोबत आहे. अरे प्रभू रामचंद्र कधीही गद्दारासोबत राहिले नाही. प्रभू रामचंद्र हे इमानदार लोकांसोबत राहिले, निष्ठावान लोकांसोबत राहिले. एक जण म्हणे राजूभाऊ काम धनुष्य राजूभाऊ कामाचा, म्हणजे धनुष्यबाण का धनुष्यबाण रामाचा आणि राजूभाऊ कामाचा. अभय म्हणलं तसं नाही आहे, धनुष्यबाण रामाचा नाही कोण्या गद्दाराचा. धडा शिकवण्याचं काम केलं. याच्यात सर्वच आज मी तुम्हाला सांगतो, मी सागर जाबर साहेब, काही झालं शिवसेना आज वेगळी बी लढली असती लोकसभेमध्ये, रामटेकमध्ये एक लाख वोटे भेटले असते आणि एक लाख वोटे जर आपण घेतले असते तर बबलू बोरे कुठे राहिले असते? राहिले असते का एक लाख वोटे जर आपण घेतले असते? चला आपण गोटे करले उभं केलून गेलं असतं, सत्तर ऐंशी हजार घेऊन टाकले असते शिवसेनेचे वोटं, तर बबलू भाऊ राहिले असते का? म्हणून काँग्रेसने निवडणुकीत आम्हाला मान सन्मान दिला नाही, परंतु आता खासदार झाल्यावर जर मान सन्मान नाही दिला तर विधानसभेमध्ये त्यांची जागा, त्यांची ताकद किती आम्ही एकदा तपासून बघू. तपासायची काय तपासायची?
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.